नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी इंट्रा V50 V30 चा स्टॉक घेऊन आलेलो आहे मित्रांनो. <clears throat> मित्रांनो, आपली पहिली गाडी असणार आहे इंट्रा V50. बघू शकता मित्रांनो, गाडीची कंडिशन चांगली आहे. गाडीचं इंटेरियर दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला. आणि मित्रांनो, ही गाडी पॅक बॉडीमध्ये बघू शकता. बघा इंटेरियर मित्रांनो. बघू शकता गाडीचे मित्रांनो चारही टायर बटन आहेत आणि या गाडीची किंमत 87 कोट केलेली आहे. बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, आपली पुढची गाडी पण V50च बघा, MH 50 मध्ये मित्रांनो. बघा मित्रांनो, या गाडीचे पण टायर कंडिशन मध्ये आहेत. इंटेरियर दाखवतो मित्रांनो तुम्हाला. पण मित्रांनो, ही गाडी 2024 मित्रांनो बघू शकतो. या गाडीची किंमत 8 लाख कोट केलेली आहे मित्रांनो, बघू शकता. या गाडीवर पण लोन सुविधा अवेलेबल आहे मित्रांनो. पुढची गाडी बघा मित्रांनो, ही पण V30 आहे मित्रांनो. ही 2023 गाडी मित्रांनो. तुम्हाला टायर दाखवतो, इंटेरियर दाखवतो मित्रांनो. मित्रांनो, या गाडीवर पण लोन सुविधा अवेलेबल आहे पूर्ण महाराष्ट्रात आणि या गाडीची किंमत 7.20 कोट केलेली आहे मित्रांनो. आपली पुढची गाडी घेऊया. आपली पुढची गाडी असणार आहे V30 AC मित्रांनो, बघू शकता. ही गाडी 2020ची आहे आणि मित्रांनो, या गाडीवर पण लोन सुविधा अवेलेबल आहे. टायर बघा, एकदम ब्रँड टायर आहे मित्रांनो. ही गाडी पॅक बॉडीमध्ये मित्रांनो, बघू शकता. इंटेरियर दाखवतो मित्रांनो बघा. मित्रांनो, या गाडीची किंमत 5.75 कोट केलेली आहे. आपली पुढची गाडी V30 मित्रांनो, ती AC होती.
मित्रांनो, आपली पुढची पण V30च आहे. 2023 मधली गाडी बघू शकता. गाडीचे पण टायर बटन आहे. इंटेरियर दाखवतो मित्रांनो. MH 14 Pimpri Chinchwad passing मधली गाडी मित्रांनो. इंटेरियर बघून घ्या गाडीचं मित्रांनो. एकदम ब्रँड टायर आहे, इंटेरियर आहे आणि गाडी पण ओपन बॉडीमध्ये. मित्रांनो, आपल्या ऑफिसचा ॲड्रेस सांगायचा झाला तर रेमंड शोरूमच्या शेजारी भाजी, शेवाळवाडी भाजी मंडईच्या शेजारी.